नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गजानन आणि तुम्ही बघत आहात Gajananvlogs. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पट्टा किल्ला, तसंच याला विश्रामगड किल्लासुद्धा म्हणतात, कारण येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज येथे थांबले होते, त्याच्यामुळे या किल्ल्याचं नाव विश्रामगड असं पडलेलं आहे.
पट्टा किल्ला किंवा विश्रामगड हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील नगर नाशिकच्या हद्दीवर आहे. अकोले तालुक्यातील पट्टेवाडी गावाजवळ हा किल्ला आहे. येथे येण्यासाठी तुम्हाला सिन्नरवरून ठाणगावला यावं लागेल. सिन्नर ते ठाणगाव अंदाजे अंतर तेवीस किलोमीटर आहे. ठाणगावहून हा किल्ला अंदाजे बारा किलोमीटर आहे. येथे तुम्ही तुमची वाहन आणू शकता. येथे पार्किंगची सुविधा सुद्धा आहे. मित्रांनो, किल्ल्याच्या पायथ्याशीच हॉटेल आणि जेवणाची सोय उपलब्ध आहे, म्हणून ट्रेक करून आल्यानंतर तुम्हाला जेवणाची अजिबात काळजी घ्यावी लागणार नाही. हा किल्ला प्रकाराने गिरदुर्ग आहे आणि त्याची चढाईची श्रेणी सोपी मानली जाते. म्हणजेच ट्रेकिंगमध्ये नवखे असाल तरीही तुम्हाला हा किल्ला सहज करता येईल. विश्रामगडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला पट्टेवाडीकडून व दुसरा कोकणवाडी खेड्याकडून. परंतु पट्टेवाडीकडून जाणारा मार्ग अधिक प्रचलित व सुकर आहे. गड पायथ्यातील पट्टेवाडीकडून वर चढताना प्रथमच नजरेस पडते ते प्राचीन तोफ. आपले तोंड वर करून ती जणू इतिहास कथन करण्यास उत्सुक आहे असे वाटते. मित्रांनो, तुम्हाला हे दोन कुत्रे दिसत असतील, यांनी आमची खूप मदत केलेली आहे. कारण जेव्हा आम्ही वरती गेलो होतो तेव्हा खूप माकडं होती आणि ह्या कुत्र्यांनी आम्हाला खूप अशी मदत केली. हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच. दगडी पायऱ्या चढून गेल्यावरती आपल्याला वरती डाव्या बाजूस पहिले एक गुफा दिसती. ही गुफा छोटी आहे. तेथूनच डाव्या बाजूला गेल्यास आपल्याला लक्ष्मण महाराज यांची एक गुफा दिसते.
पुढे गेल्यावरती आपल्याला डाव्या बाजूस दिसते ती लक्ष्मण महाराजांची एक संघ दगडात कोरलेली गुफा आणि त्यामध्ये त्यांचं मंदिर आहे. स्वामी महाराजांची गुफा मंदिर बघून झाल्यावरती थोड्या पायऱ्या चढून वर आल्यावरती आपल्या नजरेस पडतो तो त्र्यंबक दरवाजा. तेथून खाली बघितल्यावर दिसणारा जो निसर्ग आहे आपलं मन मोहून टाकतो.
त्र्यंबक दरवाजापासून वरती आल्यावर आपल्या नजरेस पडते ते अष्टभुजा पट्टाई देवीचे मंदिर. पट्टाई देवी मंदिरापासून वरती गेल्यावर आपण समोरच दिसणाऱ्या भव्य अंबरखान्याच्या पुरातन वास्तूजवळ पोहोचतो.
मित्रांनो, आता आपण वरती आलेलो आहोत एकदम टॉपवरती. येथेच आता महाराजांची मूर्ती आहे.
काळ्या पाषाणात बांधलेल्या या भव्य इमारतीस एका पाठोपाठ एक असे तीन घुमट असून डोंगर उतारामुळे ही वास्तू तीन टप्प्यात उभारलेली आहे. पट्टागडावरील ही अंबरखान्याची सुस्थितीतील इमारत म्हणजे विश्रामगडाचा एक अनमोल ठेवाच आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत विश्रामगड किल्ल्यावरती आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता महाराजांचं असं अप्रतिम म्युझियम इथं केलेलं आहे. माझ्या मागं तुम्हाला दिसत असेल. येथेच मित्रांनो महाराज काही काळ थांबले होते, म्हणून या किल्ल्याचं नाव विश्रामगड असं पडलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
मित्रांनो, मंदिराचं दर्शन आता आपलं झालेलं आहे. तर आपण सकाळी ट्रेकिंग चालू केली होती तेव्हा आमच्यासोबत हे दोन कुत्रे होते आणि हे आमच्यासोबत खालून तर वरपर्यंत आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही.
आपण अंबरखान्यापासून वरच्या बाजूस येतो तेव्हा आपणास एक पाण्याचे टाके दिसते आणि पाण्याच्या टाक्याच्या जवळूनच वरती गेल्यावरती आपण गड माथ्यावर जाऊन पोहोचतो. मित्रांनो, मी उल्लेख केलेल्या व्हिडिओमध्ये सात पाण्याचे टाकं आणि घोडे बांधण्याची जागा ही चुकीची असू शकते, कारण धुकं असल्यामुळे आम्हाला पूर्ण काहीच दिसत नव्हतं.
मित्रांनो, आपण वरती आलो. आता आपल्याला पाण्याचं टाकं लागलेलं आहे. मागे तीन पाण्याचे टाके लागले होते. आणि ही जी जागा बघताय तुम्ही, ही घोडे बांधण्याची जागा आहे. इकडे पण आपल्याला तळे दिसत आहे. धुक्यामुळे काही दिसत नाही. तिकडे जाऊन बघू आपण काय काय येतं. इकडे पण आपल्याला तीन पाण्याचे तळे लागलेले आहे. चार आहे, एक दोन तीन चार.
आता आपण बारा पाण्याच्या टाक्याजवळ आहोत. ह्या बारा पाण्याच्या टाकी आहेत. येथेच गुहा आहेत आणि बाजूलाच सोनटेकडी सुद्धा आहे. बारा पाण्याच्या टाक्याच्या उजव्या बाजूला गेल्यास तटबंदी व दरवाजा लागतो आणि पुढे औंढा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग लागतो. पण मित्रांनो, धुका असल्यामुळे आम्हाला समोरचं काहीच दिसत नव्हतं, तर आम्ही येथून वापस जायचा निर्णय घेतला. त्याच्यातही आमचा रस्ता थोडा चुकला होता.
मित्रांनो, आता आमचा रस्ता चुकलेला आहे. आम्ही कमीत कमी तीन चार किलोमीटर इकडं आलेलो आहे. आम्हाला काहीच माहीत नाही, सगळं धुकं आहे, काहीच दिसत नाही आहे. येताना तुम्ही या किल्ल्यावरती अशा वातावरणात एकटे येऊच नका. दोन तीन जोडीदार सोबत असले तरच या.
मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलोय बघा, कुठं जायचंय काहीच कळत नाही, सगळं धुक्क आहे. आता आम्ही डबल तीन किलोमीटर मागं जाऊ राहिलोय.
मित्रांनो, तिकडनं चालत आलो होतो आम्ही, इकडं चाललो. इकडं ते आम्हाला बायसाचं दिसलं होतं, तेथूनच रस्ता असेल, तिकडं जाऊन बघतो आता. मित्रांनो, आता आम्ही बरोबर रस्त्याला लागलेलो आहे. इकडे गेलो होतो आम्ही वरती खाली, तिकडून येऊन आता हा रस्ता आहे खाली उतरायचा. ह्या रस्त्याला आता आम्ही लागलेलो आहे.